श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. श्रावण महिना सुरू झालेला आहे. श्रावण महिन्याचे संपूर्ण महत्त्व, आपण का श्रावण महिना साजरा करतो याच्याबाबत थोडक्यात माहिती. श्रावण महिना हा हिंदू पंचांगानुसार वर्षातील पाचवा महिना आहे. हा महिना ज्येष्ठ, आषाढ यानंतर येतो. भाद्रपद महिन्यापूर्वी संपतो. या महिन्याला संस्कृतमध्ये श्रावण आणि मराठीत श्रावण असेही म्हटले जाते. हिंदीमध्ये आपण याला सावन असेही म्हणतो. श्रावण महिना विशेषतः श्रावण नक्षत्राने आरंभ होतो, म्हणून त्याला श्रावण म्हणतात. हा महिना धार्मिक, आध्यात्मिक, सांस्कृतिक दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचा मानला जातो. विशेषतः भगवान शंकराच्या उपासनेचा हा महिना म्हणून प्रसिद्ध आहे. श्रावण महिन्याचे एवढे महत्त्व का? कारण शिव उपासनेचा हा महिना आहे. हा शिव उपासनेचा खास महिना आहे. पुराणांनुसार समुद्रमंथनात आलेला कालकूट विष भगवान शंकराने पिले आणि त्यामुळे त्यांचा कंठ निळा झाला. त्यामुळे नीलकंठेश्वर ही उपाधी त्यांना मिळाली. हे विष त्यांनी श्रावण महिन्यातच पिलं. यामुळेच हा महिना त्यांच्या आराधनेसाठी समर्पित मानला जातो.
या महिन्यात पावसाळ्याची भर असते. निसर्ग हिरवागार होतो, शेती बहरते आणि शेतकरीही सुखावतो. त्यामुळे या महिन्यात निसर्गपूजन, झाडे लावणे, वृक्षपूजन यालाही विशेष असे महत्त्व असते. संकल्प, उपवास, व्रत याच महिन्यात जास्त असतात. अनेक धार्मिक विधी पार पाडले जातात. विशेषतः श्रावण सोमवारीचे व्रत खूप प्रसिद्ध आहे. श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी शिवलिंगावर जल, बेलपत्र, दूध, दही, तूप, मध आणि पाण्याने अभिषेक केला जातो. स्त्रिया आपल्या पतीस दीर्घायुष्य मिळावे म्हणून हे व्रत करत असतात. अविवाहित कन्या देखील योग्य वर मिळावा म्हणून हे व्रत करतात. स्त्रियांप्रमाणेच पुरुष देखील हे व्रत मनापासून करत असतात. महाराष्ट्रात नवविवाहित स्त्रिया मंगळवारी मंगळागौरीचे व्रत देखील श्रावण महिन्यात करत असतात. यात गौरीपूजन, झिम्मा, फुगडी, ओव्या, गाणी असा पारंपरिक उत्सव असतो. महिलांच्या सामाजिक व सांस्कृतिक सहभागाचे हे प्रतीक आहे. या महिन्यात शुक्ल पक्षातील पंचमीला नागपंचमी हा सण येतो. श्रावण महिन्यातला पहिला सण नागपंचमी. नागांची पूजा करून विषारी जंतूंपासून संरक्षण मिळावे असा याचा हेतू असतो. दूध, लाह्या, दुर्वा, फुलं अर्पण करून नागदेवतेची पूजा केली जाते. त्यानंतर येणारा सण म्हणजे श्रावण पौर्णिमेस राखी बांधून बहीण भावाचे प्रेम साजरे केले जाणारा रक्षाबंधन. बहीण आपल्या भावाला राखी बांधते आणि त्याच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करते. याच दिवशी नारळी पौर्णिमा देखील असते. कोकण, महाराष्ट्र, गुजरात इत्यादी ठिकाणी समुद्रदेवतेची पूजा केली जाते. नारळी पौर्णिमेला कोळी समाज समुद्राला नारळ अर्पण करून मासेमारीच्या नव्या हंगामाची सुरुवात करत असतो. या महिन्यामध्ये वरदलक्ष्मी व्रत देखील केले जाते. दक्षिण भारतात विशेषतः आंध्र, कर्नाटक, तमिळनाडू येथे स्त्रिया वरदलक्ष्मी व्रत करत असतात. धन, आरोग्य, सौभाग्य मिळावे म्हणून लक्ष्मीची पूजा केली जाते.
या महिन्यात येणारा शनिवार हा देखील उपवास करण्यास पवित्र मानला जातो. शनिवार, सोमवार महादेवाचे वार म्हणून, हनुमंताचे वार म्हणून पूजिले जातात, कारण हनुमंत देखील शिवाचा एक अंश आहे. यानंतर येणारा सण म्हणजे कृष्ण जन्माष्टमी. श्रावण महिन्याच्या शेवटी अष्टमी तिथीला श्रीकृष्णाचा जन्म साजरा केला जातो. रात्रभर जागरण, भक्तिगीतं, दहीहंडी हे उपक्रम राबवले जातात. श्रावण महिन्यात पर्यावरणपूरक आणि लोकसंस्कृती जपली जाते. या महिन्यात झाडं लावण्याची परंपरा आहे. वृक्षपूजन, औदुंबर पूजन, तुळशी पूजन याला विशेष असे महत्त्व दिले आहे. त्याचप्रमाणे बेलाच्या झाडाचेही पूजन आपण श्रावण मासानिमित्त करीत असतो. अनेक ठिकाणी या व्रतवैकल्यांच्या निमित्ताने झाडांची, वृक्षांची लागवड होत असते. महाराष्ट्रात आणि विदर्भात झिम्मा, फुगडी, ओव्या, भारुड, लोकगीतांचे कार्यक्रम श्रावण महिन्यात रंगत असतात. आता श्रावण महिन्यात येणाऱ्या आहार विहाराविषयी थोडक्यात माहिती घेऊयात. हा श्रावण महिना म्हणजे उपवासाचा महिना. लोक या महिन्यात शाकाहार, सात्विक आहार घेत असतात. अनेक जण उपवास, एकादशी, प्रदोष, सोमवार, शनिवार असे व्रत करत असतात. साबुदाण्याची खिचडी, फळे, राजगिरा, शेंगदाण्याचे लाडू असे उपवासासाठी लोकप्रिय आहेत. काही ठिकाणी श्रावण महिन्यात अगदी रोजच्या वेगवेगळ्या भाज्यांचा वापर केला जातो. आपल्या परिसरात उगवणाऱ्या काही राणी भाज्यांचा वापर श्रावण महिन्यातला उपवास सोडण्यासाठी केला जातो. प्रत्येक ठिकाणच्या स्थानिक प्रदेशानुसार रानातल्या भाज्या उपलब्ध असतात, त्यांचा वापर या श्रावणाच्या उपवासाला केला जातो. ध्यान आणि योगासाठी अतिशय योग्य असा काळ म्हणजे श्रावण महिना. वातावरण थंड आणि शांत असल्यामुळे मन देखील स्थिर असते. आता याचा अनुभव आपण आता लाईव्ह घेत आहोत. सकाळची वेळ आहे आणि खूप शांत असं वातावरण आहे. या शांत वातावरणामध्ये श्रावण मासानिमित्त हितगुज करण्याचे मला सुचले आणि या शांत वातावरणाचा फायदा, श्रावण महिन्याचा फायदा मीही करून घेतला.
पुराण कथांमधील महत्त्व जर जाणून घ्यायचे असेल तर समुद्रमंथन आणि भगवान शंकरांचे विषपान, सतीचा त्याग आणि पार्वतीचे तप याच श्रावण महिन्यात. पार्वतीने याच महिन्यात महादेवाला पती म्हणून प्राप्त करण्यासाठी तप केले होते. जे आपण हरतालिका व्रत करतो त्या व्रताचे जे तप होते ते पार्वतीने श्रावण महिन्यात केले होते आणि श्रावण महिन्याच्या सरते शेवटी आपण हरतालिकेचा व्रत पूजा करत असतो. या महिन्यात गंगाजलाचे देखील महत्त्व असते. गंगा नदीचे पाणी महादेवाला अतिप्रिय असल्यामुळे श्रावणात शिवलिंगावर गंगाजल समर्पित केले जाते. श्रावण महिन्यातील प्रमुख तिथी आणि सण. श्रावण शुद्ध प्रतिपदा म्हणजे श्रावणाची सुरुवात. श्रावण शुद्ध सोमवार म्हणजे प्रथम सोमवार व्रत. श्रावण शुक्ल पंचमी म्हणजेच नागपंचमी. श्रावण पौर्णिमा म्हणजेच नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधन. कृष्ण पक्ष अष्टमी म्हणजेच श्रीकृष्ण जन्माष्टमी. कृष्ण पक्ष चतुर्थी, संकष्टी चतुर्थी आणि शुद्ध शुक्रवार वरदलक्ष्मी व्रत. श्रावण महिन्याचे फायदे आणि परिणाम जर आपल्याला जाणून घ्यायचे असतील शारीरिक दृष्टिकोनातून तर पावसाळ्यामध्ये आपली पचनशक्ती अतिशय मंद असते. त्यामुळे सात्विक व कमी आहार घेणे आपणास सोयीस्कर असते. उपवासामुळे शरीराला विश्रांती मिळते आणि शरीराला विश्रांती मिळाल्यामुळे आपल्या मनाला देखील विश्रांती मिळते. उपासना, ध्यान, पूजा केल्याने मन शांत राहते, सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. सामाजिक दृष्टिकोनातून अनेक स्त्रिया, अनेक कुटुंब श्रावण मासानिमित्त एकत्र येत असतात. सांस्कृतिक कार्यक्रम आणि परंपरा या महिन्यात आवर्जून जपल्या जातात. श्रावणात केलेल्या जप, तप, दान, व्रत, पूजा याचा सहस्त्रपटीने फळ मिळते असे शास्त्र सांगते. म्हणूनच यथासांग आपल्या यथाशक्तीप्रमाणे, आपल्या वेळेनुसार, आपल्या दिनचर्येतला जो काही आपल्याला वेळ काढता येईल त्यानुसार श्रावण महिन्यातली भगवान शिवांची उपासना आवडीने करावी, मनोभावे करावी. कारण धार्मिक पुण्यदायिता अशी आहे की श्रावणात केलेल्या जप, तप, दान, व्रत, पूजा यांचं आपल्याला सहस्त्रपटीने फळ मिळत असते. त्यामुळे आपण आपल्या सुखी आयुष्यासाठी या महिन्यात नक्कीच धार्मिक विधी करावे. श्रावण महिना हा श्रद्धा, भक्ती, परंपरा आणि निसर्ग यांचा संगम आहे. प्रत्येक दिवस नव्या उत्साहाने भरलेला असतो. हिंदू धर्मातील अनेक महत्त्वपूर्ण सण, व्रत, पूजा याच महिन्यात येतात. आजही लोक श्रावण महिना भक्तिभावाने, पर्यावरण संवर्धनाच्या दृष्टीने आणि समाज एकतेसाठी साजरा करतात. त्यामुळे या महिन्याचे धार्मिक, सामाजिक आणि वैज्ञानिक असे तीनही महत्त्व खूप आहे. तीनही महत्त्व सामाजिक स्तरांवर म्हणा, धार्मिक स्तरांवर म्हणा किंवा वैज्ञानिक स्तरावर म्हणा, अनन्यसाधारण आहे. यामुळेच आपण हा श्रावण महिना यथासांग साजरा केला पाहिजे, यथासांग व्रतवैकल्य केले पाहिजे. या श्रावण महिन्यामध्ये आपण सकाळी लवकर उठून स्नान करून पवित्र होणं, स्वच्छ कपडे परिधान करून मंदिरात जाणं किंवा आपल्या वेळेनुसार घरीच नियमित रोज शिवलिंगाचे पूजन करणे. पंचामृत, दही, दूध, तूप, मध, साखर याने शिवलिंगाला अभिषेक करणे. जर हेही आपल्याने होत नसेल तर जलाभिषेक केला तरीही भोळा सांब सदाशिव हे पवित्र मानून घेतो, गोड मानून घेतो. बिल्वपत्र, दुर्वा, फुलं, जल, धूप, दीप, नैवेद्य अर्पण करणे. श्रावण महिन्यात या सेवा करणे अतिशय फलदायी असते. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करणे आपणास अतिशय फलदायी, पुण्यदायी ठरते. दिवसभर आपले काही जे कर्म असतात ते चांगल्या मनाने, कुणाचंही नुकसान न होता, कोणाचंही मन न दुखवता करणे हेही तेवढेच महत्त्वाचे. संध्याकाळी आपण आरती करून मग अन्नप्राशन करावे. फळाहार, सात्विक जेवण. काही जण श्रावण महिन्यामध्ये एकभुक्त उपवास करतात. एकभुक्त म्हणजे दिवसभर फक्त एकचदा जेवण.
पुराणात एक कथा आहे. एकदा विदर्भ देशातल्या एका राजाच्या मुलीने महादेवाची भक्ती करून सोमवारचं व्रत केलं होतं. तिचं लग्न एका चांगल्या राजकुमाराशी झालं, परंतु एका दुष्ट सापाने तिच्या पतीला विषारी दंश केला. तिने पुन्हा महादेवाची प्रार्थना केली आणि त्यामुळे तिचा पतीही जिवंत झाला. ही कथा श्रावण सोमवारच्या व्रताची महिमा सांगते. या कथेचा उल्लेख आपल्याला शिवलीलामृतात सुद्धा मिळतो. या महिन्यामध्ये मंगळागौर व्रत केले जाते. मंगळागौर व्रताच्या विधीचा आणि सांस्कृतिक सौंदर्याचा एक वेगळाच वारसा आहे. मंगळवारी येणाऱ्या संध्याकाळी सौभाग्यवती स्त्रिया स्वच्छ कपडे परिधान करून एकत्र येतात. गौरी देवीची स्थापना करतात. हळदी कुंकवाने देवी सजवली जाते. देवीला फुले, हार, नैवेद्य, आरती अर्पण केली जाते. पूजेच्या नंतर स्त्रिया फुगडी, झिम्मा, ओव्या, गाणी म्हणतात. हे व्रत सौभाग्य, सासरचे सुख, नवऱ्याचं आरोग्य आणि दीर्घायुष्य यासाठी केले जाते. मंगळागौरचा जो पूजा विधी असतो तो स्त्रियांना अतिशय आवडतो. त्याचं कारण असे की या निमित्ताने सर्व स्त्रिया आपले सुखदुःख विसरून एकत्र येत असतात. हसून खेळून सण साजरे करणे आणि आपल्या संस्कृतीला जपणे हे आपल्या या सणांचं महत्त्व. संस्कृती जपत असताना आपण अनेक अशा विधी करत असतो. त्या विधींचा देखील आपल्याला आपल्या प्रापंचिक सांसारिक गोष्टींमध्ये फायदा होत असतो. आपण श्रावण महिन्याचं महत्त्व जाणून घेत आहोत. श्रावण महिन्यातले सण जाणून घेत आहोत. श्रावण महिना हा भगवान शिवाचा आहे. भगवान शिवांची जेवढी काही उपासना आपल्याला करता येईल तेवढी यथासांग निसर्गाच्या सानिध्यात राहून करावी. मात्र ही पूजा विधी करत असताना आपण निसर्गाचं काही नुकसान तर करत नाहीत ना, याचेही भान आपण ठेवले पाहिजे. निसर्ग आपल्याला भरभरून देत असतो, त्यामुळे आपण निसर्गालाही देणे लागतो. आपण यथासांग धार्मिक पद्धतीने जर विचार केला तर ह्या महिन्यात बेलाचं एखादं झाड लावणं निसर्गाच्याही दृष्टीने फायद्याचे आहे आणि धार्मिक दृष्टीनेही फायद्याचे आहे. या सर्व काही गोष्टी केल्यानंतर आपल्या मनाला जी शांतता मिळते ती आपल्याला आध्यात्मिक आणि मानसिक शांतता देऊन जाते. या महिन्यात वेगवेगळे उपवास, तापास, व्रत, वैकल्य जे काही आपण करत असतो त्यामुळे प्रत्यक्ष देव आपल्यासोबत आहे ही अनुभूती आपल्याला होत असते. हेही या व्रतवैकल्यांचे खूप विशेष असे पुण्य आहे. देव आपल्यासोबत असणे ही कल्पना देखील पराकोटीची आहे. या सर्व पूजाविधी करत असताना आपण शास्त्रोक्त पद्धतीने केल्या पाहिजे. पूजाविधी करत असताना जर आपल्याला वेळेचा प्रॉब्लेम असेल किंवा आपण वेळ देऊ शकत नसू तर आपल्या मनाने देखील आपण ही पूजा करू शकतो. यथासांग ही भक्ती आपण करू शकतो. महिलांनी आवर्जून आपल्या मुलांच्या, पतीच्या, आपल्या घराच्या उत्कर्षासाठी, प्रगतीसाठी, त्याचप्रमाणे स्थिरतेसाठी पूजा, व्रत वैकल्य केली पाहिजे. भगवान शिवाची आराधना करत असताना आपण शिवमहिम्न स्तोत्र याचे पठणही करू शकता. शिवमहिम्न स्तोत्र संस्कृतमध्ये आणि मराठीमध्ये आहेत. आपल्याला जे काही योग्य असेल त्याचे वाचन आपण करू शकतो. शिवलिंगाष्टक, शिव अष्टक, कालभैरवाष्टक, त्याचप्रमाणे पवित्र असा शिवलीलामृत ग्रंथ, या ग्रंथामधल्या सर्व अध्यायांचे वाचन करून आपण शिवलीलामृताचे पारायण देखील करू शकतो. शिवलीलामृताचे पारायण करत असताना आपण नियमित एक अध्याय वाचन करू शकतो. याचाही आपल्याला सहस्त्रपटीने पुण्य मिळत असतं. अशा प्रकारे आपण श्रावणामध्ये वेगवेगळ्या सणांची, वेगवेगळ्या उपवास यांची माहिती थोडक्यात जाणून घेतली. आलेला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगाल. सांब सदा शिवार्पणमस्तु. ओम नमः शिवाय.